देवेंद्र फडणवीस यांनी आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी रणनीती आखली आहे. धन्यवाद मोदीजी या मोहिमेच्या धर्तीवर धन्यवाद देवेंद्रजी ही खास मोहीम राबवली आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस नागपुरात यशस्वीपणे राबवलेला हाऊस पॉलिटिक्सचा फॉर्म्युला मुंबईत राबवत आहेत का, असा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे मुंबईतील काळाचौकी परिसरात झालेला भाजपचा धन्यवाद देवेंद्रजी असा खास कार्यक्रम. मुंबई उपनगरमधील सर्वसामान्य नागरिकांच्या घरांशी संबंधित आणि वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेल्या विविध प्रश्नांची सोडवणूक केल्याचा भाजपचा दावा असून त्यासाठी भाजपने मुंबईत धन्यवाद मोदीजी या मोहिमेच्या धर्तीवर धन्यवाद देवेंद्रजी ही खास मोहीम राबवली आहे. लोकांच्या घरांचे प्रश्न सोडवून राजकारणात त्यांचा भक्कम पाठिंबा मिळवण्याचा देवेंद्र फडणवीसांचा असाच हाऊस पॉलिटिक्सचा एक खास नागपुरी प्रयोगही आहे. नेमका तो प्रयोग काय आणि त्याचे मुंबई कनेक्शन काय याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मुंबई उपनगरात काळाचौकी परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यात भाजपकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या शक्ती प्रदर्शनाचे केंद्रबिंदू होते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. धन्यवाद मोदीजी नंतर भाजपने महाराष्ट्रात धन्यवाद देवेंद्रजी अशी नवीन मोहीम सुरू केली आहे. सर्वसामान्य मतदारांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या प्रश्नांवर सरकार आणि पक्षाने केलेल्या कामाची जनतेसमोर मांडणी करून जनतेचा पाठिंबा मिळवणे अशी ही मोहीम आहे. या हाऊस पॉलिटिक्स फॉर्म्युलानुसार धन्यवाद देवेंद्रजी मोहिमेअंतर्गत भाजपकडून अनेक दावे केले जात आहेत. त्यानुसार म्हाडाच्या छप्पन वसाहतीचे तीनशे ऐंशी कोटींचे सेवा शुल्क माफ केले. सिंधी कॉलनी, सायन कोळीवाड्यातील निर्वासितांच्या पंचवीस इमारतींचा विकास म्हाडा करणार. तसेच वांद्रे रिक्लेमेशन, आदर्शनगर, अभ्युदयनगरमधील वसाहतींचा पुनर्विकास होणार. पोलिसांच्या सत्तावीस पैकी सतरा वसाहतींचे पुनर्विकास म्हाडा करणार. दीड लाख गिरणी कामगारांना घरे दिली जाणार. शिवाय पंतप्रधान आवास योजना आणि मोदी आवास योजनेअंतर्गत हजारो घरे बांधली जाणार. सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या ज्या भूखंडावर बांधकाम परवानगी मिळाली आहे त्यावरील अकृषक कर माफ केले जाणार. house politics या फॉर्म्युलानुसार फडणवीसांनी नागपूरमध्ये नेमकं काय केलं होतं? तर मित्रांनो, सर्वसामान्यांच्या घराचे किंवा घरासाठीच्या जमिनीच्या मालकीचे प्रश्न सोडवून त्याचे भक्कम राजकीय फायदे मिळवण्याचे प्रयोग फडणवीसांनी अनेक वर्षापूर्वी नागपुरात त्यांच्याच दक्षिण पश्चिम नागपूर या मतदारसंघात यशस्वीपणे राबवले आहेत. फक्त आमदार असताना, कोणतेही पद नसताना दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या दक्षिण पश्चिम नागपूर या मतदारसंघात कामगार कॉलनी, तुकडोजी नगर, सरस्वती नगर, फकीरावाडी, रामबाग, बोरकर नगर, खामला, तकिया, भामटी वस्त्यांमध्ये फडणवीसांनी वेगवेगळ्या कायद्याच्या माध्यमातून, विधिमंडळाच्या समित्यांच्या अहवालाच्या माध्यमातून हजारो नागपूरकर झोपडपट्टी धारकांना त्यांची झोपडी असलेल्या जमिनीचे मालकी हक्क मिळवून दिले. जवळजवळ चार हजार झोपडपट्टी धारकांना त्यांनी जमिनीचे मालकी हक्क मिळवून दिले आहेत. कच्च्या झोपडीतून आज छोट्याच का होईना मात्र पक्क्या आणि मालकीच्या घरात पोहोचलेले हे हजारो कुटुंब आजही फडणवीसांची ती मदत विसरलेले नाहीत. तर मित्रांनो, house politics हा देवेंद्र फडणवीसांचा नागपूरचा प्रयोग मुंबईत यशस्वी ठरणार का? तर मित्रांनो, लोकांच्या घरांचे प्रश्न सोडविल्याचे भक्कम राजकीय फायदे हे भाजप आणि फडणवीसांना मिळाले आहेत. ज्या वस्त्यांमध्ये भाजपला पाच हजारांपैकी अवघे चोवीस मतदान होत होते, आज तिथे भाजपची झोळी मतांनी भरलेली दिसत आहे. त्यामुळे घरासाठी मदत मिळालेला गरीब मतदार जात, धर्म, पंथाच्या वर जाऊन मतदान करतो हेच नागपुरातील प्रयोगातून सिद्ध झाले आहे. आणि म्हणूनच नागपुरातील स्वतःच्या मतदारसंघातील प्रयोग फडणवीस मुंबईत राबवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात घुसखोरी करण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. त्यासाठीच भाजपने काळा चौकीपासून सुरुवात केली आहे. तीस हजार सोसायट्यांमध्ये भाजपने संपर्क साधले असून त्या सोसायट्यांना ठराव करून या कार्यक्रमात सहभागी केले आहे. पक्षालाही घरटे बांधायचे असेल तर त्याला परवानगी लागत नाही, मात्र मनुष्याला मुंबईत घर बांधायचं असेल, पुनर्विकासात बांधायचं असेल तर दोन तीन पिढ्या निघून जातात. हीच अडचण आपल्याला दूर करायची आहे, असे फडणवीसांनी या कार्यक्रमात म्हटले. देवेंद्र फडणवीसांनी नागपुरात त्यांच्या मतदारसंघात हाऊस पॉलिटिक्सचा प्रयोग यशस्वीपणे राबवून मतदारसंघ भक्कमपणे बांधला आहे. आता ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात सामान्य सर्वसामान्य मराठी मतदाराला आकर्षित करण्यासाठी वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले त्यांच्या घराचे प्रश्न सोडविण्याची मोहीम हाती घेणं कितपत यशस्वी ठरेल हे येणाऱ्या दिवसात स्पष्ट होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी नागपुरात केलेला हाऊस पॉलिटिक्सचा प्रयोग मुंबईत यशस्वी होईल का? आपली मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.